हे चित्र काय माहिती, लातूर जिल्ह्यामध्ये गेलो तुम्ही कीर्तनाला, भूकंप झालेलं गाव खिल्लारी, तिथे गेलो. तिथे गेल्यावर मग रात्रीचं कीर्तन केलं. सकाळी मंदिरात. मी कुठेही कोणाच्या घरी मुक्कामाला जात नाही, घरी नाहीतर मंदिरात जेवायला पंक्तीला कोणाच्या घरी शक्यतो जेवायला सुद्धा मी जात नाही. हे जर कीर्तनकारानं पथ्य पाळलं तर कीर्तनकाराच्या आबरू नाही जात.
गेला या गेला महिन्याच्या पोटात डोंबाळा झाला.
तसं चहा प्यायला सकाळी म्हातारीने बोलवलं, चहा पिलं ना आता मी निघाल, म्हणलं काकू जायचंय मला काल्याचं कीर्तन करायचं. म्हणल्यावर काकू म्हणले थांबा महाराज. त्याने एका ताटात नारळ आणला, खारीक आणलं, खोबरं आणलं, हळद कुंकू आणलं आणि पाचशे रुपये दक्षिणा त्याच्यावर आणली. पाया पडले म्हातारे, मला वाटतं हातात दिले, पण नाही म्हणले महाराज. सोनबायला बोलवून घेतलं, सोनबायला म्हणले एवढा नारळ वटीत घाला. म्हणलं इकडं गाड्याची वटी भरतात का? मग मला वाटलं माझ्याच वटीत घालायचं काय कोणाला ठावा. बाई जिकडे तिकडे भाग वेगळा जातात, आमच्याकडे मेल्यावर जळते ते, तुमच्यावर बी तसंच आहे ना. म्हणलं काकू नाही नाही म्हणले सोनाच्या वटीत घाला. का पाच सात वर्ष झालं अजून काय झाले, आणि मला तेवीस वर्ष नाही, का देवरेश आता काय गुण येईल? किती वर्ष? मी बी मनात म्हणलं मलाच नाही तर माझा आशीर्वाद ह्याला कसा फलद्रूप होईल. पण पाचशे रुपयाची नोट दिसल्यामुळं नाही वटीला नारळ घाला तर आपल्याला पाचशे मिळत. वटीला नारळ घातलं, पाचशे रुपये पाया पडून मला दिलं. म्हातारी काय म्हणली, महाराज तुमच्या पांडुरंगाच्या आशीर्वादात जर माझ्या सुनाला मुलगा किंवा मुलगी झाली तर तुम्हाला एक तोळ्याची अंगठी. मग म्या म्हणलं देवा मला नाही होती एक तोळा मिळतो. आणि बघता बघता मी ते आलो गेलो, मागणं फोनच आला, महाराज पोरगा झाला या. माझ्या हायर म्हणलं तोळा आता. म्हातारी पंढरपूरला वारीला म्हणून पोरग नातू सोन घेऊन आली आणि माझ्या पत्त्यावर घरात पेड ते हार एक तोळा सोनं, मला कपडे, बायकोला साडी आणि तशी माझ्या मांडीवर पोरग दिले, त्याच्या गळ्यात माळ घातली, त्याचं नाव ठेवलं पांडुरंग. आणि पेड पेड खाल्लं. तेवढ्यात म्हातारीनं मला दोन चार असतील म्हणून पिशवीभर खायला आणले. पोर पिशवी उचलली आणि घरात गेली. आमची बायको स्वयंपाक करते आणि म्हातारी म्हणते काय पोरं कुठे गेले ती? आता फास घ्यायचीच बरी आली ती घरात आमच्या काडी लावायची म्हातारी आली.
ऐकून न ऐकल्यासारखं केलं ना. ताई मी काय म्हणते, काय म्हणता, पोर कुठे गेल्यात म्हणजे आम्हाला अजून काहीच नाही. अरे देवा, म्हटलं नुसता नारळवटीला घातला तर तुमच्या मालकाचा गुन्हा आला. ऐका मुद्द्यावर या. तिथूनच त्या म्हातारीनं बाळू मामाला संकल्प केला. ते बाळू मामावर तिची निष्ठा होती. तिने संकल्प केला, बाळू मामा जोरात वरडून असा मनाच्या मनात नाही, सद्गुरू बाळू मामा जर कवडे महाराजाला वर्षात पोरगा झाला तर आदमापूरची वारी चालत करीन. एकाच वर्षात पोरग झालं आणि म्हातारी वारी करून इकडे आली. आता दोन तळे त्याला घालायला होय. काय सांगतो तर कोणा तर श्रद्धा अशी अटळ असावी लागते. आपल्यासाठी कोणी मागल पण जगाचं कल्याण करण्याकरता संत अवतीर्ण होतात. जन्म नाही घेतला अवतार तुम्हा धराया कारण आणि उद्धराया जण जड जीव, पण इतकी श्रद्धेने सेवा करा. देह जावो अतवारा हो, देह जावो अतवारा हो, देह जावो पांडुरंगी हो. हे चरणाला सोडी सर्वथा अवधुनी पंढरी आता.